मोठी बातमी आहे, गोविंदाच्या पायाला बंदुकीची गोळी लागलेली आहे. अभिनेता गोविंदाच्या पायाला बंदुकीची गोळी लागली आहे. पहाटे 4:45 वाजता स्वतःकडील बंदूक साफ करताना ट्रिगर दाबलं गेलं, त्यामुळे ही गोळी सुटलेली आहे. गोविंदाला क्रिटिकेअर रुग्णालयाच्या ICU मध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गोविंदाच्या पायावर शस्त्रक्रिया झालेली आहे आणि प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी जुहू पोलीस अधिकचा तपास करताय. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अभिनेता govinda यांच्यासोबत फोनवरून चर्चा केलेली आहे आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. शिंदेंनी govinda यांना काळजी घेण्यासही सांगितलंय. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी घेतली आहे, बघूयात.
फिल्म अभिनेता शिवसेना नेता govinda पहाटेच्या सुमारास बंदुकीची गोळी लागून जखमी झालेला आहे. त्यानंतर त्याला मुंबईच्या अंधेरी पश्चिमेकडील जे क्रिटिकेअर रुग्णालय या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मुंबई पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी बंदूक देखील ताब्यात घेतलेली आहे आणि पोलीस स्वतः या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अंधेरीच्या क्रिटिकेअर रुग्णालयाबाहेर आता या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा देखील बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. govinda जो आज आहे तो कलकत्त्याला जाण्यासाठी निघाला होता आणि तत्पूर्वी कलकत्त्याला जाण्यापूर्वी त्यांनी जी आपली बंदूक होती ती बंदूक या ठिकाणी साफ करण्यासाठी घेतली होती. मात्र अचानक बंदुकीचा ट्रिगर दाबला गेल्यामुळे बंदुकीतून गोळी निसटली आणि ती त्याच्या पायाला लागली होती. मात्र यानंतर त्याच्या अंगरक्षकाने त्याला या ठिकाणी अंधेरीच्या क्रिटिकेअर रुग्णालयात दाखल केलं आणि यानंतर या ठिकाणी असणारे जे रुग्णालयाचे जे डॉक्टर आहेत अगरवाल त्यांनी त्यांच्यावर सर्जरी केली आणि ती गोळी आता बाहेर काढलेली आहे. कॅमेरा पर्सन महेंद्र समी, संजय गडदे, साम टीव्ही न्यूज, मुंबई.
तर आपण बघू शकतोय आज सकाळी बंदूक साफ करत असताना govinda जखमी झालेला आहे. गोविंदाच्या पायाला गोळी लागलेली होती. मात्र त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांनी गोविंदाची विचारपूस केलेली आहे आणि गोविंदाची सध्या प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. ही गोळी सुद्धा पायातून बाहेर काढण्यात आलेली आहे. क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये गोविंदावरती सध्या उपचार सुरू आहेत. गोविंदाकडून मिसफायर आज सकाळी झालेलं होतं.
नमस्कार, प्रणाम। मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.